मुंबईतील चालू असलेल्या सिमेंट कॉन्क्रिटायझेशनच्या रस्त्याच्या कामासंदर्भामध्ये विधानसभेत मुंबईतल्या आमदारांनी चर्चा उपस्थित केल्यानंतर विधानसभा अध्यक्षांनी विशेष बैठक माननीय उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब मी स्वतः या उपस्थितीमध्ये मुंबईतल्या आमदारांची त्या ठिकाणी घेतली. खड्डेमुक्त मुंबई हा कार्यक्रम जो तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिला तो स्तुत्य कार्यक्रम आहे. मुंबईमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होणं, ते पूर्ण होणं याचा अर्थ वेळोवेळी पुन्हा पुन्हा त्याच रस्त्याचं डांबरीकरण करा, तेच खोदा आणि परत डांबरीकरण करा आणि त्याच कंत्राटदारांना वारंवार कामं देऊन सामान्य नागरिकांच्या पैशाचा अपव्यय होणं या भावना आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केल्या. आणि या सगळ्या विषयामध्ये सर्व सन्माननीय आमदारांनी आपल्या विभागातील आपल्या रस्त्यातला त्रस्त होणाऱ्या नागरिकांच्या कामाची आणि नियोजनात प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या दिरंगाईची आणि सर्व त्या ठिकाणी असलेल्या युटिलिटीजचं कोऑर्डिनेशन नसणं असे अन्यन्य प्रश्न उपस्थित केले. त्या सगळ्यातून माननीय नगरविकास मंत्री आणि विधानसभा अध्यक्षांनी मुंबई महानगरपालिका आयुक्तांना निर्देश दिले. 31 मे पूर्वी लागलं तर जास्तीचं मनुष्यबळ त्या ठिकाणी वापरून आता संपूर्ण उघडलेले रस्ते पूर्ण करावेत. नंबर 2, नव्याने कुठलेही रस्ते आता उघडू नयेत. नंबर 3, याचा पाठपुरावा करण्यासाठी त्या ठिकाणी एप्रिल महिन्याच्या अंतिम आठवड्यामध्ये पुन्हा एकदा रिव्ह्यूची बैठक घेतली जाईल. नंबर 4, अतिरिक्त त्या ठिकाणी असलेले महानगरपालिका आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली महानगर गॅस ते युटिलिटीज या सगळ्यांच्या अतिरिक्त आयुक्त बैठका विभागशः घेतील. नंबर 5, प्रत्येक रस्त्याचं शेड्यूल्ड वेळापत्रक तो कंप्लीट किती आणि कधीपर्यंत होईल हे असिस्टंट कमिशनर स्तरावर त्याच्याबद्दलची मिनिट्स केली जातील आणि सगळ्या या गोष्टी पूर्ण करताना वेळेवर काम पूर्ण व्हावं म्हणून मी स्वतः सुद्धा त्या बैठकीमध्ये महानगरपालिका आयुक्तांना असं म्हटलं, काही ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी रस्ता खोदावावी लागेल आणि खोदलेला रस्ता वेळेत पूर्णही करायला लागेल आणि समोर 60 दिवसाचा वेळ असल्यामुळे ही कामं जर महानगरपालिकेला आताच्या कंत्राटदाराकडून करणं वेळेत शक्य नसेल तर आपल्या मिलिटरी इंजिनिअरिंगची सेवा सुद्धा घ्यावी. भारत सरकारच्या डिफेन्सच्या अंतर्गत असलेल्या पुण्यात ज्या आपल्या मिलिटरी इंजिनिअरिंगची सेवा आहे त्याचाही पाहिजे तर मदत घ्या, पण मुंबईकरांना 31 मे पूर्वी पावसाळ्यापूर्वी हे रस्ते पूर्ण करा अशी मागणी सुद्धा मी केली.